नमस्ते सर्वांना, Ujwala's journey या माझ्या छोट्याशा ब्लॉगमध्ये माझ्या यूट्यूब फॅमिलीचं मी स्वागत करते. आज आपण बटाटे वडा करणार आहे. कुकरमध्ये पाणी टाकून घेऊयात अगोदर. छोट्या छोट्या आकाराचे 6 ते 7 असे बटाटे घेतलेले आहेत मी, ते आपण आता उकडायला टाकूयात. कुकरच्या आपण 4 शिट्ट्या करून घेऊयात. बटाटा छान उकडून झालेला आहे. आता आपण तो स्मॅशरने बारीक करून घेऊयात. बटाटा छान बारीक झालेला आहे. बटाट्याची चटणी करायची ना, तर त्याच्यासाठी आपण वाटण तयार करून घेऊयात. हिरवी मिरची, लसूण आणि आलं हे मिक्सरला बारीक करून घेऊयात. वाटण असं छान तयार झालेलं आहे. आपण आता बटाट्याची चटणी करणार आहोत, तर त्याच्यासाठी मी कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि आता आपण याच्यात तेल टाकून घेऊयात. 2 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. अर्धा टीस्पून मोहरी टाकून घेऊयात. मोहरी चांगली तडतडली की जिरं टाकून घेऊयात अर्धा टीस्पून. आणि कढीपत्त्याचे बारीक तुकडे करून याच्यात टाकलेले आहेत. हिरव्या मिरचीचं जे वाटण केलं होतं ना, ते याच्यात टाकून घेऊयात. मिरची परतत असताना 1 टीस्पून आपण धनं टाकून घेऊयात. त्यात थोडंसंच टाकून घ्यायचं. धनं टाकलं की मग बटाट्याच्या चटणीला छान असा सुवास पण येतो. 2 टीस्पून मीठ टाकून घेऊ, 1 टीस्पून हळद. हे सर्व मिक्स झालं की मग याच्यात आपण कुस्करलेला बटाटा टाकून घेऊयात. बटाटा टाकल्यानंतर फक्त 1 मिनिटच गॅस चालू ठेवायचा आणि त्याच्यानंतर गॅस बंद करायचा. मी आता गॅस बंद करून घेत आहे. गॅस चालू असताना जर बटाटा परतत राहिलं तर बटाटा मग तो पाणीदार होतो असा, त्याच्यामुळं मग ते आपल्याला वडे थापता येत नाहीत व्यवस्थित. बटाट्याची चटणी झालेली आहे. आता आपण ती थंड करून घेऊयात. मी 2 वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. तांदळाचं पीठ अर्धी वाटी. याच्यामुळं काय होतं, वड्याचं जे वरील आवरण आहे ना ते एकदम क्रिस्पी होतं.
लवंग पावडर, दालचिनी पावडर आणि जिरी पावडर हे तिन्ही पण घेतलेले आहे. मीठ टाकून घेऊयात. 2 टीस्पून मीठ टाकून घेऊयात. अर्धा टीस्पून हळद, 2 टीस्पून लाल तिखट. आता हे सर्व अगोदर मिक्स करून घेऊयात. थोडं थोडं पाणी टाकून आपण हे मिश्रण तयार करून घेऊयात. खाण्याचा सोडा अर्धा टीस्पून टाकून घेऊयात. हे मिश्रण असं सारखं एकसारखं चांगलं फेटलं ना, 10 मिनटं तरी असं फेटायचं. जरा हलकं झालं ना की मग वडे पण छान होतात. मिश्रण असं झालं पाहिजे, जास्त घट्ट पण नाही ठेवायचं आणि जास्त पातळ पण नाही. बटाट्याची चटणी थंड झालेली आहे. आता आपण वडे थापून घेऊयात असे. तेलामध्ये वडे टाकताना गॅस मोठाच ठेवायचा आणि त्याच्यानंतर मग मीडियम करायचा. वडे एकदम छान आणि असे क्रिस्पी झालेले आहेत. आता आपण ते काढून घेऊयात. वड्यांचा सुवासही छान सुटलेला आहे. आता आपण राहिलेले जे वडे आहेत अशाच पद्धतीने तळून घेऊयात. आणि याच्यात जो चुरा आहे ना तो सुद्धा असा एका डिशमध्ये बाजूला काढून घ्यायचा. छान आपले असे वडे तयार झालेले आहेत, सगळे क्रिस्पी असे झालेत आणि आवरणही वरचं पातळ झालेलं आहे. वडे तळताना जो चुरा राहिलेला आहे ना त्याची आता आपण चटणी बनवून घेऊयात. लाल तिखट 1 टीस्पून आणि थोडासा लसूण टाकून घेऊयात. मिक्सरला बारीक करून घेऊ. पण छान अशी चटणी तयार झालेली आहे. फक्त याच्यात मी मीठ टाकलेलं नाही आहे, कारण वड्याचं जे वरचं आवरण आहे ना मिश्रण बनवलेलं त्याच्यात मीठ टाकलेलं होतं, त्याच्यामुळं मीठ टाकलेलं नाही याच्यात. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.